नांदुरा शहरात आषाढी एकादशी निमित्त प्रसादाचा प्रसाद वाटपाचा उपक्रम. आज आषाढी एकादशी निमित्त नांदुरा शहरातील सार्वजनिक हनुमान मंदिर वार्ड क्रमांक दोन इथं भक्तांसाठी प्रसाद वाटपाचा उपक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमाअंतर्गत उसळ, मट्टा, पेढे आणि केळ्यांचा प्रसाद भक्तांना वाटण्यात आला. श्रद्धा, भक्ती आणि उत्साहात पार पडलेल्या या उपक्रमात नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. मंदिर परिसर भक्तांच्या जय जयकाराने गुंजत होता. सांप्रदायिक सौहार्द आणि भक्तिभाव जपणाऱ्या या उपक्रमाबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त केलं असून आयोजकांचं विशेष कौतुक करण्यात येत आहे. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी अमोल करुटले, नांदुरा, बुलढाणा.
बातमी कधी चुकली.